श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवेकरांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात, त्यांच्या आयुष्यातील दुःख निवारतात. असाच एक अनुभव आज आपण आपल्या एका स्वामी सेवेकऱ्यांचा पाहणार आहोत. स्वामी सेवेकरी सांगतात की त्यांच्या मुलाचे लग्न तीन वर्षापासून जमत नव्हते. मुलीकडचे यायचे, पाहून जायचे, परंतु पुढचे बोलणे काही होत नव्हते. अशा प्रकारे या गोष्टीला वेळ लागत होता. स्वामी सेवेकरी सांगतात की त्यांच्या दोन मुली या महाराष्ट्रात होत्या आणि ते स्वतः राहायला मध्य प्रदेशमध्ये होते. असेच एकदा सोयरिकेनिमित्त ते आपल्या मुलीकडे आले. असेच एकदा ते आपल्या मुलीकडे आले होते, तेव्हा त्यांना स्वामी समर्थ मार्गाची कल्पना आली. त्यांनी केंद्रात जाऊन स्वामींचे दर्शन घेतले. तेव्हा त्यांना असे सांगण्यात आले की आपण सप्ताहाची सेवा करावी, याद्वारे आपली मनोकामना पूर्ण होईल. त्याप्रमाणे त्यांनी सप्ताहाची सेवा पूर्ण केली. या सेवेदरम्यान त्यांना अनेक दुःखांचा, कष्टांचा सामना करावा लागला, जसे की त्यांचा पाय खूप दुखू लागला, परंतु त्यांनी कुठलेही व्यत्यय येऊ न देता आपली सेवा निर्विघ्नपणे पार पाडली. या सेवेचीच फलश्रुती म्हणून काय की जे स्थळ त्यांनी एक वर्षापूर्वी पाहिले होते त्या मुलीच्या घरच्यांचा यांना फोन आला. एक वर्ष होऊन गेले होते, त्यामुळे त्यांनी आशा सोडली होती. त्यांना असे वाटले की आता एक वर्ष यांचा कुठल्याही प्रकारचा संपर्क नाही, म्हणजे हे स्थळ होऊ शकत नाही. परंतु अचानक त्यांचा फोन आला आणि त्यांनी तारीख ठरवली. ठरलेल्या तारखेवर मुलाचे लग्न लागले, तेही एकदम निर्विघ्नपणे, कुठलेही संकट न येता. अशा प्रकारे त्यांचे हे अडलेले काम, स्वरिकेचे काम पूर्ण झाले. स्वामी समर्थ महाराज म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला माहीत आहे की अशक्य ते शक्य करतील स्वामी, आणि स्वामींनी खरंच अशक्य अशी गोष्ट शक्य करून दाखवली. अशा प्रकारे आपण पण स्वामी सेवेत लीन व्हावे आणि स्वामींचा कृपाप्रसाद आपल्याला नक्की मिळेल याची आम्हाला खात्री आहे. श्री स्वामी समर्थ.